नमस्कार भावांनो, आज तुमचा भाऊ परत एक व्हिडिओ घेऊन आला आहे. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता, कारण की मागच्याच आपण 2 दिवस पहिले आपण एक तुम्ही व्हिडिओ बघला असेल माझावाला, तुम्हाला मी PSD file तुम्हाला दिल्या त्या बाबासाहेब जयंतीनिमित्त तुम्हाला मी तुम्हाला 3 फाईल तुम्हाला दिल्या होत्या मी, बरोबर पाहायला जाशील तुम्ही आपला व्हिडिओ, तर तुम्ही त्या व्हिडिओला एकदम प्रेम दिल्याबद्दल तो आज आपला व्हिडिओ 3500 लोकांनी पाहिला पूर्ण तो व्हिडिओ आपला. तर त्या व्हिडिओला एवढा प्रेम दिल्याबद्दल तुमच्या मनापासून मी आभार मानतो. पण आज तुम्हाला तुमचा भाऊ परत तुमच्यासाठी परत एक व्हिडिओ घेऊन आला आहे. व्हिडिओ बनवायचा असं होतं, आता लवकरच 2 दिवस बाकी फक्त बाबासाहेब जयंतीनिमित्ताने तुम्हाला सोशल मीडियाला, आता मी मागचं बॅनर जे केलं होतं मी ते प्रिंटिंग प्रेससाठी केलं होतं फक्त बॅनर मी, तुम्ही त्या व्हिडिओला एवढं प्रेम दिलं त्याच्या मनापासून मी आभार मानतो. आज व्हिडिओ असं बनवतोय, सोशल मीडिया डिझाईन मी तुम्हाला देणार ते ते फक्त सोशल मीडियासाठीच वापरावे आणि व्हिडिओला कुठेच पासवर्ड राहणार नाही आहे, तर कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघावा, स्किप करू नका. आणि हां, तुम्ही व्हिडिओ बघताना तुम्हाला दिसत असेल आपले बरेचसे जे मित्र असतात आपले जे यूट्यूब फॅमिली जे आपले काय करता माहिती आहे का, हे जे ना आपलं सबस्क्राईब कोणी करत नाही, सबस्क्राईब करून ठेवायचं, सबस्क्राईब करून घ्यायचं आणि ऑलला करून द्यायचं तुम्ही. चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओ स्टार्ट करूया. आता तुम्हाला मी दाखवतो, त्याच्यामुळे तुम्हाला दिसून येईल मी काय बनवले, कुठल्या तुम्हाला psd file तुम्हाला देणार तुमचा भाऊ यूट्यूब. आपल्या चॅनलचं नाव आहे Shauryaa Multimedia, हे चॅनलचं नाव आहे. तर तुमचा भाऊ खास तुमचे टॉपचे 2 बॅनर घेऊन आले, फक्त मोबाईलवाल्यांसाठी, फक्त आपले जे सोशल मीडियासाठी वापरण्यासाठी फक्त तुमचा भाऊ घेऊन आला आहे. या व्हिडिओला कुठेच पासवर्ड राहणार नाही आहे. चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आता तुम्हाला मी फाईल दाखवणार आहे, सर्वात पहिले 1 नंबरची फाईल. हे बघा मित्रांनो, नाटकुळा एकदम डिझाईन झाली आहे बा, हे पहा एकदम भारी डिझाईन झालेली आहे. हे पहा, हे बघा मित्रांनो, एवढी भारी झालेली ना, एवढी भारी झालेली ना. याच्यामध्ये मी काय काय यूज केले काय काय नाही तुम्ही चेंज करू शकता. तुम्हाला वाटलं कधी, तुम्हाला वाटलं नाव फॉन्ट तुम्हाला जे लागेल तुम्ही यामध्ये चेंज करू शकता तुम्ही. पण व्हिडिओला कुठेच पासवर्ड राहणार नाही. व्हिडिओच्या खाली कोणीच कमेंट करू नाही, हा भाऊ फुकट टाइमपास करते, पासवर्ड दाखवत नाही. आज तुमचा भाऊ फक्त स्पेशल तुम्हाला व्हिडिओ दाखवते, याला कुठेच पासवर्ड राहणार नाही आहे, बरोबर. चला मित्रांनो, आपण दुसरी डिझाईन बघूया. चला आपण दुसरी डिझाईन हे पहा, बघू शकता मित्रांनो, एकदम भारी डिझाईन केली एकदम तुमच्या भाऊने तुमच्यासाठी स्पेशल. कारण का तुमच्या भावाला तुम्ही एवढं प्रेम देताय, मग तुमचा भाऊ तुम्हाला काही नाही गिफ्ट द्यायला पाहिजे, म्हणून तुम्हाला हे डिझाईन दिलेली आहे तुमच्या भाऊने तुम्हाला. हे पहा, बघू शकता एकदम. तर मित्रांनो, तुम्ही डिझाईन बघत असणार, तुम्ही ही डिझाईन तुमच्यासाठी स्पेशल बनवली आहे, खास तुमच्यासाठी बनवली मी डिझाईन. बाबासाहेब जयंती येते परवाच आहे, पण तुम्हाला मी आजच तुम्हाला देऊन देतोय. हे पहा, बघू शकता एकदम नातखोडा एकदम डिझाईन झालेली, बघू शकता तुम्ही. हे पहा, तुम्हाला वाटलं तुम्ही चेंज करू शकता त्याच्यामध्ये, भरपूर तुम्ही चेंज करू शकता त्याच्यामध्ये भरपूर. तुम्हाला वाटलं डिझाईनमध्ये तुम्ही तोडफोड करून टाका डिझाईन, सेम टू सेम नको येऊ त्यामध्ये डिझाईन आहे एकदम तुमच्या हिशोबाने तुम्ही डिझाईन बनवा, एकदम तुमच्या हिशोबाने. हां, पण व्हिडिओला कमेंट यायलाच पाहिजे, jaybhim कमेंट यायलाच पाहिजे, जसं मी मागच्या व्हिडिओला तुम्ही दिले ते. पण या व्हिडिओला पासवर्ड कुठे राहणार नाही आहे, पासवर्ड नाही राहणार, फक्त फ्री राहणार आहे तुम्हाला. फक्त जायचं आपल्या चॅनलला व्हिजिट द्यायची. आपल्या चॅनलचं नाव आहे Shauryaa Multimedia, सर्च करायचं यूट्यूबला Shauryaa Multimedia चॅनल आपलं यूट्यूबला सर्च करायचं आणि सबस्क्राईब करायचं मित्रांनो. आणि सबस्क्राईब केल्यानंतर ऑल चॅनल दाबायचं. म्हणजे कसं मित्रांनो, आपला भाऊ तुम्हाला बॅनर टाकलं यूट्यूबला लगेच तुम्हाला जसं म्हणजे कसं माहिती का, लगेच तुम्हाला डाउनलोड करता येईल तुम्हाला. आपलं मटेरियल एवढं भारी राहणार आहे मित्रांनो, एकदम भारी टॉपचे बॅनर टाकणार आहे लवकरच तुम्हाला. Thank you.